नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. कालच्या ब्लॉगमध्ये आपण पाहिलं होतं की जम्मू तवी रेल्वे स्टेशनवर आपण अमरनाथ यात्रेसाठी आवश्यक असलेले RFID card काढून नंतर टॅक्सी स्टँडवरून पुढील प्रवासासाठी गाडी बुक केली होती व आज दिनांक 7 जुलै 2025 रोजी आपण आपल्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. या सुंदर प्रवासामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे बोगदे लागणार आहेत. त्यातला हा पहिला टनेल आहे श्यामाप्रसाद मुखर्जी टनेल आणि हा जवळजवळ 9 ते 10 किलोमीटर लांबीचा टनेल आहे. आजचं आपलं टार्गेट आहे की आपल्याला पहलगामपर्यंत प्रवास करायचा आहे. चला तर पाहूया आपण कुठपर्यंत पोहोचतो आहोत. 2 दिवस रेल्वेमध्ये प्रवास केल्यानंतर चांगलीच भूक लागलेली आहे आणि आता आपण कटरा हायवेवर या मेहरा कॅफेटेरियामध्ये जेवणासाठी थांबलेलो आहोत. छान हॉटेल आहे आणि आम्हाला एकादशी सोडायची आहे, द्वादशीचा दिवस आहे म्हणून आम्ही इथे थांबलेलो आहोत. चला तर पाहूया या हॉटेलमध्ये कोणकोणते पदार्थ मिळतात ते. मस्त पंजाबी ढाबा स्टाईल जेवण इथं आम्हाला मिळालेले आहे. राजमा चावल, डाळ आणि तंदूर रोटी असा साधाच मेनू आम्ही घेतला होता. छान जेवण झाल्यानंतर नेहमीप्रमाणे सरांनी हॉटेल मालकांचं व त्यांच्या आचार्यांचं स्वतः जाऊन कौतुक केलं. सरांना ही नेहमीची सवय आहे चांगल्या गोष्टीला चांगलं म्हणण्याची. आणि हे आहेत ते हॉटेल मालक. यांची बैठक व्यवस्था पण खूप सुंदर होती. आणि हॉटेलमध्ये इथे अशा प्रकारे जेवण झाल्यानंतर बडीशेप वगैरे ठेवण्यासाठी सुंदर मूर्त्या होत्या. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं. पुढील प्रवासामध्ये पहलगाम अगदी 40 किलोमीटर अंतरच राहिलं होतं, परंतु यात्रेला जाणाऱ्या सर्वच यात्रेकरूंना अनंतनाग इथे थांबवण्यात आलं. आणि हा आहे अनंतनागचा बेस कॅम्प. इथे आयुष मंत्रालयामार्फत सर्व अमरनाथ यात्रेकरूंसाठी योगाचं सेशन चालू आहे. दररोज सकाळी 6 वाजता व संध्याकाळी 6 वाजता अशा पद्धतीने 2 वेळा योगाचे सेशन घेतले जातात. सरकारला यात्रेला येणाऱ्या यात्रेकरूंची किती काळजी आहे पहा.
अमरनाथ यात्रा सर्वस्वी तुमच्या स्वास्थ्यावर अवलंबून आहे. म्हणूनच शारीरिक स्वास्थ्य व त्याचबरोबर मानसिक स्वास्थ्य उत्तम असेल तरच तुम्ही या यात्रेसाठी जाऊ शकता. अनंतनाग मीर बाजार येथील हे मोठे मोठे धान्याचे गोदाम आहेत व या गोदामांचंच रूपांतर यात्रेकरूंच्या राहण्यासाठी केलेले आहेत. खाली अशा पद्धतीने सर्वत्र मॅट अंथरलेले आहेत व येथेच आपल्याला रात्री मुक्काम सुद्धा करायचा आहे. लाईट, पंखे यांची सोय यामध्ये केलेली आहे. तसेच मागच्या बाजूला टॉयलेट्स, स्नानगृह यांची सुद्धा सोय केलेली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव सर्व यात्रेकरूंना अशा पद्धतीने बेस कॅम्पमध्ये थांबवले जाते व नंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा कॅनव्हॉयद्वारे सगळ्यांना एकत्रच यात्रेसाठी पुढे घेऊन जातात. या पद्धतीने इथे असे सेल्फी पॉइंट तयार केलेले आहेत. बेस कॅम्पमध्ये असलेल्या प्रत्येक सेल्फी पॉइंटवर सेल्फी काढण्याचा आम्ही आनंद लुटला व त्यानंतर बेस कॅम्पमध्ये असलेल्या भंडाऱ्यामध्ये चहा नाश्त्याची सोय केलेली होती. अशा पद्धतीने मोठे मोठे लंगर इथे लावलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता अवेलेबल करून दिला जातो. या छोट्याशा बेस कॅम्पमध्ये 3 ते 4 लंगर आहेत की ज्यामध्ये तुम्ही आपल्याला पाहिजे तो पदार्थ खाऊ शकता. अमरनाथ यात्रेकरूंसाठी अशा पद्धतीने ठिकठिकाणी लंगरची सोय करण्यात आलेली आहे. जवळजवळ महिनाभर अमरनाथ यात्रेसाठी वेगवेगळ्या ठिकाणावरून यात्रेकरू येत असतात व प्रत्येकच बेस कॅम्पमध्ये अशा पद्धतीने सर्वांची उत्तमरित्या सोय केलेली असते. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच जण या गोष्टींचा आनंद घेत असतात.
अत्यंत सेवाभावी वृत्तीने आलेल्या यात्रेकरूंसाठी इथे सर्व प्रकारच्या सोयी पुरवल्या जातात आणि आग्रह तर इतका की आपण घरी आलेल्या पाहुण्यांचे ज्याप्रमाणे स्वागत करतो त्याप्रमाणे यात्रेकरूंचे प्रत्येक ठिकाणी स्वागत केले जाते व त्यांच्यासाठी सर्व प्रकारच्या सोयी उपलब्ध करून दिल्या जातात. अनंतनाग येथे रात्रीच्या वेळी बऱ्यापैकी थंडी असते आणि त्याचमुळे बेस कॅम्पमध्ये अशा पद्धतीने आपल्याला ब्लँकेट आणि पिलोसुद्धा अवेलेबल करून दिल्या जातात. इथे आधार कार्ड जमा केल्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढ्या ब्लँकेट व पिलो मिळतात. दुसऱ्या दिवशी सकाळी ते जमा करायचे व आपलं आधार कार्ड घेऊन यायचं. संध्याकाळच्या वेळी प्रत्येक भंडाऱ्यामध्ये अशा पद्धतीने आरती होते. संध्याकाळी दिवस मावळायच्या वेळी एकामागोमाग एक भंडाऱ्यामध्ये आरतीचा कार्यक्रम चालू होतो आणि सर्व बेस कॅम्पमध्ये असलेले भाविक यामध्ये सहभागी होतात. अत्यंत भक्तिमय वातावरण निर्माण होते. अशा रीतीने संध्याकाळची आरती संपन्न झाल्यानंतर लगेचच संध्याकाळच्या जेवणाचा कार्यक्रम चालू होतो. दिवसभर जरा उष्ण वातावरण असल्यामुळे जेवण झाल्यानंतर लगेचच जोरदार पावसाला येथे सुरुवात झाली होती. अशा पद्धतीने आम्ही अनंतनाग बेस कॅम्पमध्ये 7 जुलै 2025चा रात्री राहिलो होतो. प्रत्येक बेस कॅम्पमध्ये अशा पद्धतीने भाविकांची राहण्याची, खाण्याची मोफत सोय केलेली असते आणि आपली सुरक्षा करण्यासाठी बाहेरच्या बाजूला हजारोंच्या संख्येने सैनिक तैनात असतात. त्यामुळे कोणतीही भीती मनामध्ये न बाळगता यात्रेकरूंनी अमरनाथ यात्रेसाठी यावे. आपण ज्याप्रमाणे आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांची काळजी घेतो, अगदी त्याचप्रमाणे किंवा त्याही पेक्षा जास्त काळजी यात्रेकरूंची येथे घेतली जाते. त्यामुळे मनात कोणतीही शंका न ठेवता बाबा बर्फानींच्या दर्शनासाठी अवश्य या. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर करायला विसरू नका व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आमच्या अमरनाथ यात्रेमध्ये सहभागी झाल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा आभार मानते. धन्यवाद.